शेतकरी बंधू नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सधन पद्धतीनं आंबा लागवड म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटी घन पद्धत, कमी लागवड, कमी अंतरावरती लागवड. आज माझी महाराष्ट्राची लागवड आहे ती बारा बाय चार, बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्या अंतरानं लागवड आहे. केशर आंबा जर म्हटलं तर आपण जुनी पद्धत वाडवडील जे लावत होते, एकरामध्ये आपण तीस बाय तीसवरती चाळीस रोपं लावून पाच वर्षांनी उत्पादन घेत होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेत आहोत, केशर आंबा जर म्हटलं तर हे रोप लावल्यानंतर पुढील एक वर्षामध्ये ह्या झाडाला आपण दोन ते पाच किलोपर्यंत आंबा धरू शकतो. कारण आपण लागवड अंतर कमी केल्यामुळे झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि कमी उंचीवरतीच आपल्याला झाडाला फवारणी असेल, फळ सेटिंग असेल, त्याचबरोबर कीड रोग नियंत्रण असेल, हे सर्व घेता येईल. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे जे केशर आंब्याचं रोप आहे हे आपल्याला पोच म्हटलं तर ऐंशी रुपयानं पोच होते. सव्वा वर्षाचं रोप आहे, रोपाची उंची दोन फुटापर्यंत आहे. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात, त्याचबरोबर कमी उंचीवरती झाडं डेव्हलप होतात. सधन पद्धतीमध्ये एकरामध्ये साडेसहाशे रोपं बसतात. आता ही जी बो रोपं आहेत ही एक हजार घेतल्यानंतर शेतकरी बंधूंना ऐंशी रुपयानं पोच होतात. आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. केशर आंबा का लावायचा तर प्रत्येक वर्षी त्या झाडाला फळधारणा होते. हापूस आंबा असेल तर एखादे वर्ष आड आणि फळ येत असतं, तर आपल्याला क्रॉस पॉलिनेशनसाठी ह्याच्यामध्ये आंब्यामध्ये व्हरायटी देतो आहे आपण. याचबरोबर व्हरायटीमध्ये येतो जो आंबा तो दोन वर्षामध्ये असतो. त्यामध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू या सर्व जाती आपल्याकडे मिळतात. तर केशर आंबा जर म्हटलं तर हा प्रत्येक वर्षी येणारी आणि उत्पादन चांगली देणारी जात आहे. आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला ऐंशी रुपये रोपाची किंमत आहे. किरकोळमध्ये घेतलं तर ऐंशी रुपये तर जागेवर बसतं. तेच आपण क्वांटिटीमध्ये एक हजार दोन हजार घेतो, ह्या रेंजमध्ये आपल्याला हे रोपाची ऐंशी रुपयानं पोच होतात. एकरामध्ये साडेसहाशे रोपं बसतात आणि शासकीय योजनेमध्ये आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. आता आपल्याकडे स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे, मातृवृक्ष असल्यामुळे नर्सरी शासनमान्य आहे, त्यामुळे खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रोप लावल्यापासून आपल्याला सर्व नियोजन दिलं जाते, त्यामुळे रोपाची लागवड असेल, माहिती असेल, नियोजन, सल्ला हे सर्व मिळत असतं. तसे जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी खात्रीशीर रोपाबरोबरच आज माझ्या महाराष्ट्रात जवळजवळ पन्नास हजार हेक्टरवरती जी केशर आंब्याची लागवड आहे, आता गेल्या वर्षीपासून आपण सात बाय तीन फुटावरती पण आंबा आंबा लागवड केलेली आहे.
त्यामध्ये आपल्याला वाढ चांगली आहे, उत्पादन चांगलं निघायचं चालू झालेलं आहे. तर अशा प्रकारचे नवनवीन आपल्याला प्रयोग करण्यासाठी सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे व्हरायटी आंब्यामध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, त्याचबरोबर मल्लिका ह्या दोन वर्षामध्ये जाती मिळत असतात. तसेच इतर झाडामध्ये संकरित नारळामध्ये आपल्याला लोटन, ग्लेशियन, green Malaysian, green dwarf, Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D ह्या सर्व जाती मिळतात आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. पस्तीस एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी आणि खात्रीशीर रोपं स्वतः कलमं इथं बांधल्यामुळे बघू शकतो आपण, रोपं एकदम तजेलदार आहेत. त्याचबरोबर जमिनीत लागली झपाट्यानं वाढ होते. नर्सरी शासनमान्य आहे, खात्रीशीर रोपं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आता व्हरायटी आंबा जो आहे तो ह्या साईजमध्ये आहे, बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.